होय.
बाबा,
काय बा,
आईला कोणी नदीवर येऊ देना. एका बोन तिची घागर खोली आणि तिला ढकललं आणि ते वेसोबा तेच मला शिवले, त्यांनीच मला दगड मारला. बाबा, आम्हाला सगळे लोक असं का करतात?
आत्ता कुठं निघायचं ते? आपण आजारी, जरा स्वस्थ पडावं.
कसा स्वस्थ पडू? ज्ञानदेवाला भिक्षा मिळाली नाही, तुम्हाला पाणी मिळालं नाही, लोक मुलांना दगड मारू लागले. मान खंडना तरी किती सोसायची, जिवंत राहायची देखील पंचायत झाली. एकदा सोक्षमोक्ष करून घेतोच. आताच जातो ब्रह्मवृंदाकडे, त्यांची प्रार्थना करतो, आम्हाला पावन करून घ्या.
बाबा, कुठे जाता?
अरे निवृत्ती सोपा, आम्ही ब्रह्मवृंदाकडे जाऊन येतो. आता तुमच्या मुंजी करायची आहे, त्याचे मुहूर्त विचारून येतो आम्ही. हा, रडू नको. हा,
विठ्ठलपंतांच्या शुद्धीकरणासाठी आपण जमलो आहोत. त्यासंबंधी सर्वांनी सहानुभूतीने विचार करावा.
संन्यास आश्रमाची विटंबना म्हणजे काय लहानसहान पाप आहे?
अहो, पण चांगली चांगली माणसं देखील चुकतात. बिचाऱ्या विठ्ठलपंतांना
धर्मशास्त्राप्रमाणे प्रायश्चित्त मिळालंच पाहिजे.
हम्म, पाहूया आता गंगाधर शास्त्री काय निर्णय देतात तो.
विठ्ठलपंत, याज्ञवल्क्यातही तुम्हाला शुद्ध करून घ्यायला आधार नाही.
बरोबर आहे. असेल कुठून?
विठ्ठलपंतांना शुद्ध करून घ्यायला आधार नाही, आश्चर्य वाटतं मला.
अहो, तुमच्या विठ्ठलपंताच्या पातकाला जगात तोड नाही, जगात.
धर्मांतर करणाऱ्या ब्राह्मणाला देखील आम्ही शुद्ध करू.